नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज तरडोली येथे भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या तरडोली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur पळाला आणि बकासूरसोबत पळाला बैजा. मंडळी, बैजा आणि सप्तमी केसरी bakasur आता सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र आहे. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे आजच्या तरडोली मैदानामध्ये bakasur आणि बैजा, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मग म्हणजे आजच्या तरडोली मैदानामध्ये सप्तमी केसरी bakasur आणि बैजा गट क्रमांक एकमध्ये पळाले आणि चांगलाच जबरदस्त आणि तुफान वेगाने पळाले आणि सेमीला दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर मंडळी, आजच्या तरडोली मैदानामध्ये आपला लाडका bakasur आणि बैजा सेमी क्रमांक एकमध्ये पळणार. सेमी क्रमांक एकमध्ये bakasur आणि बैजा कसे पळते तर बघूया. नक्कीच आजच्या मैदानामध्ये bakasur आणि बैजा आपल्याला शंभर टक्के कॉमबॅक करताना दिसणार आहे. तर बकासूरला आणि बैजाला आजच्या तरडोली मैदानामध्ये सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद. अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा.